श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. या दिवशी सर्वजण आपापल्या इच्छेनुसार, परंपरेनुसार घरामध्ये लक्ष्मीपूजन करतात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजेच अश्विन अमावस्या योग्य मुहूर्तावर जर तुम्ही लक्ष्मीची पूजा केली तर तुमच्या घरातील लक्ष्मी कायम टिकून राहते आणि आपल्याला वर्षभर सुख, समृद्धी, ऐश्वर, आरोग्य, धनसंपदा प्राप्त होते. दिवाळीतील मुख्य दिवस म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवसाला मान आहे. लक्ष्मीपूजन केल्याने घरातील नकारात्मकता आणि आर्थिक संकट दूर होतात अशी मान्यता आहे. त्यामुळे लक्ष्मीपूजन केले जाते. धनसंपत्ती आणि समृद्धीची देवता लक्ष्मीची उपासना करण्याचा हा सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या दिवशी अगदी मनोभावे लक्ष्मीपूजन करायचे आहे. अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी सगळीकडे संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य असे स्थान शोधू लागते. जेथे चारित्र्यवान, कर्ता, दक्ष, संयमी, धर्मनिष्ठ, देवभक्त आणि क्षमाशील पुरुष आणि गुणवंती स्त्रिया असतात त्या घरी वास्तव्य करणे लक्ष्मीला आवडते. तसेच देवीला स्वच्छता आणि शांतता प्रिय आहे. जिथे असे घर असेल तिथे लक्ष्मी निवास करते. त्यामुळे या दिवशी लक्ष्मी पूजेची मांडणी करण्यापूर्वी आपल्याला आपले घर स्वच्छ करून घ्यायचे आहे. सर्व कचरा घरातून काढून टाकायचा आहे. या दिवशी अलक्ष्मी बाहेर जाते आणि लक्ष्मी घरात येते. अश्विन महिन्यातील अमावस्या तिथीस लक्ष्मीपूजन करण्याची परंपरा आहे. यंदा अश्विन महिन्यातील अमावस्या तिथी वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्त होणार आहे. उद्या मंगळवारी म्हणजेच एकवीस ऑक्टोबरला आहे दिवाळीतील सर्वात महत्त्वाचा दिवस म्हणजे लक्ष्मी कुबेर पूजन. प्रत्येक घरात या दिवशी लक्ष्मी कुबेरांचे पूजन केले जाते. या दिवाळीच्या दिवशी भगवान विष्णूंची माता लक्ष्मीसह देवांना बळीच्या कारागृहातून मुक्त केले होते आणि त्यानंतर सर्व देव हे क्षीरसागरात जाऊन झोपले होते आणि म्हणून या दिवशी दिवाळी हा जो सण आहे तो सण साजरा करत आलेले आहेत आणि लक्ष्मीपूजन हे आहे.
ते तर आपण सर्वांनी केले पाहिजे. दिवाळीच्या दिवशी सूर्य आपल्या दुसऱ्या चरणामध्ये प्रवेश करत असतो आणि म्हणून हा दिवस अतिशय शुभ मानला जातो. घरामध्ये सुख, शांती आणि धनाची देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहावा यासाठी लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केले जाते. लक्ष्मी ही फार चंचल असल्यामुळे तिला स्थिर करण्यासाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण आपलं घर स्वच्छ करणाऱ्या झाडूची पूजा करत असतो. या झाडूने घरातील अलक्ष्मीचे निसारण केले जाते. लक्ष्मीपूजन करताना आपल्याकडे इतर कोणत्याही वस्तू नसल्या, लक्ष्मीची मूर्ती नसेल किंवा इतर काही वस्तू जर नसतील तरीही चालते, परंतु झाडू जो असतो त्याला साक्षात लक्ष्मीचे स्वरूप म्हटलेले आहे, ज्याला शिराई असे सुद्धा म्हटले जाते. कारण त्या झाडूशिवाय, त्या लक्ष्मीशिवाय लक्ष्मीपूजन जे आहे तर ते पूर्ण होत नाही. आणि म्हणून या दिवशी घरोघरी लक्ष्मी म्हणून झाडूची पूजा जी आहे तर ती केली जाते. कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा करून अलक्ष्मीचे निसारण केले जाते, म्हणजे लक्ष्मीला बाहेरचा रस्ता दाखवला जातो. आणि अलक्ष्मी ही लक्ष्मीचीच बहीण आहे आणि ही अलक्ष्मी अशुभतेची, दुर्भाग्याची आणि अपयशाची देवता मानली जाते. आणि अलक्ष्मीचे वाहन जे आहे तर ते गाढव आहे. तर हातामध्ये झाडू हे आयुध होते. ती अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा घडलेली आहे. धार्मिक दृष्टीने या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूला विशेष महत्त्व असल्यामुळे या झाडू संबंधित आपण काही उपाय जर केले तर ते अतिशय प्रभावी ठरत असतात. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा एक उपाय पाहणार आहोत. त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा. बघा, उद्या मंगळवारी दिवाळी आहे, तर या दिवशी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी कोणत्याही परिस्थितीत प्रत्येकाने झाडूखाली एक वस्तू दाबून ठेवायची आहे. असे केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांची दारिद्र्यता नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. माता लक्ष्मी कायमस्वरूपी तुमच्या घरामध्ये स्थिर स्वरूपात राहील आणि घरातील दारिद्र्यता, गरिबी निघून जाईल.
तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी झाडूखाली दाबून ठेवायची आहे? तर अतिशय प्रभावी असा उपाय आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा उपाय आपल्याला मंगळवारी म्हणजे उद्या संध्याकाळी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय देखील जेव्हा तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात तर तेव्हा तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त असणार आहे. एकवीस ऑक्टोबरला सायंकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत या प्रदोष काळामध्ये श्री लक्ष्मीपूजन करावे असं सांगितलं गेलं आहे. म्हणून या शुभ मुहूर्तामध्येच लक्ष्मीपूजन करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण लक्ष्मीपूजन हे नेहमी शुभ मुहूर्तावर करावे असे सांगितले जाते. जर तुम्ही दिवाळीच्या दिवशी ही एक वस्तू झाडूखाली दाबून ठेवली तर लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि घरामध्ये कधीही पैशाची किंवा इतर गोष्टींची कमतरताही आपल्याला भासणार नाही. कारण झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि हा झाडू आपल्या घरात असणारी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती, अलक्ष्मी घरातून बाहेर काढण्याचं काम करत असते आणि म्हणून आपल्या घरात नेहमी सुख, समृद्धी, शांती नांदावी, लक्ष्मी ही कायम स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी दिवाळीच्या दिवशी झाडूची म्हणजेच लक्ष्मीची पूजा जी आहे तर ती केली जाते. आता लक्ष्मीपूजनासाठी लागणारा झाडू हा आपल्याला नवीनच खरेदी करायचा असतो आणि तो सर्वांनी धनत्रयोदशी दिवशी खरेदी केलेला असेलच आणि जर खरेदी केलेलं नसेल तर तुम्ही उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी देखील हा झाडू खरेदी करून घरी आणू शकता. त्याचबरोबर बऱ्याच घरामध्ये बघा मोठा जो लांब झाडू असतो तर तो वापरला जातो, परंतु लक्ष्मीपूजनासाठी आपल्याला झाडू जो असतो तर तो जी शिराई असते आणि याच झाडूला खरा मान असतो. म्हणून जरी तुम्ही घरामध्ये लांब मोठे झाडू वापरत असाल तरी तुम्हाला असा झाडू जो आहे तर तो खरेदी करायचा आहे. आता सगळ्यात आधी जिथे आपण लक्ष्मीपूजन करणार आहोत तर ती संपूर्ण जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि संपूर्ण लक्ष्मीपूजनाची तयारी तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि जेव्हा झाडू तुम्ही तिथे ठेवणार आहे तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी झाडू ठेवण्या अगोदर तुम्हाला तिथे कुंकुवाने एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानलं जातं.
स्वस्तिक काढल्याने आपल्या घरातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. स्वस्तिकमधल्या चार बिंदू आणि कडाच्या दोन दंडक रेषा द्यायच्या आहेत आणि यानंतर त्या स्वस्तिकवरती तुम्हाला हा जो झाडू आहे तर हा ठेवायचा आहे. झाडू ठेवल्याने झाडूची जी मूठ असते तर ती देवाकडे असावी अशा पद्धतीने हा झाडू तुम्हाला तिथे पूजेमध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला सगळ्यात आधी झाडूखाली ही अशी वस्तू ठेवण्या अगोदर तुमची जी काही लक्ष्मीपूजन आहेत, लक्ष्मीची पूजा मांडणी असेल तर ती तुम्हाला संपूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि यानंतर ही जी वस्तू आहे तर ती तुम्हाला झाडूखाली ठेवायच्या आहेत. तुम्हाला झाडूखाली दोन भीमसेनी कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या तिथे ठेवायच्या आहेत. जर भीमसेनी कापुराच्या वड्या नसतील तर साधा कापूर घ्यायचा आहे. तुम्ही तरीही तो दोन कापुराच्या वड्या, दोन हिरवी वेलची, दोन अखंड फुलांच्या लवंगा, चार काळे मिरे आणि एक रुपया, एक रुपयाचं नाणं घ्यायचं आहे. अशा सगळ्या वस्तू तुम्हाला घेऊन त्या शिराईखाली दाबून ठेवायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे एखादं लाल पिवळ्या रंगाचं वस्त्र असेल तर त्या वस्त्रामध्ये तुम्ही या सगळ्या वस्तू ठेवा आणि त्याची एक पोटली तयार करून ही पोटलीच तुम्ही सर्व झाडूखाली ठेवली तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे लाल पिवळ्या रंगाचं कोणतंही कापड नसेल तर डायरेक्ट या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि झाडूखाली दाबून ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला तिथेच बसून एक वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे आणि तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमल याचंही पठण करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून लक्ष्मीला आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करण्यासाठी, प्राप्तदायी लक्ष्मी ही स्थिर राहण्यासाठी, घरात पैसे आपल्याकडे येण्यासाठी, सर्व मार्ग हे मोकळे होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर संपूर्ण रात्रभर या वस्तू तिथेच तुम्हाला झाडूखाली ठेवायच्या आहेत. यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आणि जेव्हा आपण ही उत्तर पूजा करणार आहोत म्हणजे लक्ष्मीपूजन आपण जे केलं आहे त्यातील वस्तू आपण उचलून घेत असतो, तर तेव्हा तुम्हाला त्या झाडूखाली जे एक रुपयाचं एक नाणं आहे तर ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. तसेच ज्या दोन लवंगा, दोन हिरवी वेलची आणि दोन कापूर वड्या आहेत आणि चार काळी मिरी, तर त्या तुम्हाला एका मातीच्या पंतीमध्ये किंवा कापूरच्या भांड्यामध्ये ठेवायच्या आहेत. हे सर्व तुम्हाला जाळायचं आहे आणि धूर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी म्हणजे दिवाळीच्या दिवशी करायचा आहे. आणि जो झाडू असणार आहे तर हा झाडू तुम्ही दुसऱ्या दिवशी तुमचं घर स्वच्छ करण्यासाठी वापरू शकता. बरेच जण काय करतात की दिवाळीच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करतात, त्याची पूजा करतात आणि तो झाडू दुसऱ्या दिवशी जुना झाडू बाहेर ठेवतात आणि एखादा मोठा खड्डा काढून त्या मातीत पुरून देऊ शकता. कारण हा झाडू आपल्याला कुठेही कचऱ्यामध्ये फेकायचा नसतो आणि जाळायचा देखील नसतो. कारण असं म्हणतात की झाडू जर फारच जुना झाला असेल तर त्यामध्ये देखील नकारात्मक ऊर्जा बऱ्याच प्रमाणात साचलेली असते. म्हणून फार जुना झाडू घरामध्ये ठेवू नये. म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दुसऱ्या दिवशीपासून नवीन झाडू वापरात काढला पाहिजे आणि जुना झाडू हा बाहेर त्याचे निसारण केले पाहिजे, जेणेकरून कोणत्याही प्रकारचे नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहणार नाही. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.